मैत्रिणींनो, आजच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आपण मागील तासिकेमध्ये आपण एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची बेरीज पाहत होतो आणि एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची बेरीज करत असताना अतिशय सोप्या पद्धतीने, युक्तीने, एका नवीन ट्रिकने आपण कमीत कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने बेरीज करत असतो हे आपण या ठिकाणी पाहिलं होतं. आपण एक ते दहा पर्यंतच्या अंकांची बेरीज आपण एका युक्तीने पाहिली होती. त्याचबरोबर अकरा ते वीस पर्यंतची अंकांची बेरीज देखील आपण एका युक्तीने पाहिली होती आणि एकवीस ते तीस पर्यंतच्या अंकांची बेरीज सुद्धा आपण एका युक्तीने पाहिलेली होती. आता आपण एक गोष्ट जर काळजीपूर्वक या ठिकाणी पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की एक ते दहा पर्यंतच्या अंकांची बेरीज किती आहे?
पंचावन्न.
पंचावन्न. अकरा ते वीस पर्यंतच्या अंकांची बेरीज किती आहे? एकशे पंचावन्न. आणि एकवीस ते तीस पर्यंतच्या अंकांची बेरीज किती आहे? दोनशे पंचावन्न. म्हणजे या ठिकाणी किती कितीचा फरक जाणवतोय?
शंभर.
शंभर शंभरने संख्या वाढत जाताना तुम्हाला दिसते. म्हणजे बघा, एक ते दहा किती आहे बेरीज?
पंचावन्न.
एक ते दहा पर्यंत आहे पंचावन्न. त्यानंतर अकरा ते वीस किती आहे बेरीज?
एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्न. त्यानंतर एकवीस ते तीस किती आहे बेरीज?
दोनशे
दोनशे पंचावन्न. आता अशीच संख्या ही शंभर शंभरने वाढत जाणार आहे. मग बघा, एकतीस ते चाळीस किती येणार?
तीनशे पंचावन्न.
तीनशे पंचावन्न. त्याच्यानंतर एक्केचाळीस ते पन्नास किती येणार?
चारशे पंचावन्न.
चारशे पंचावन्न. त्यानंतर एक्कावन्न ते साठ किती येणार?
पाचशे पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न.
पंचावन्न.
त्यानंतर एकसष्ट ते सत्तर किती येणार?
सातशे पंचावन्न.
पंचावन्न. त्यानंतर एकाहत्तर ते ऐंशी किती येणार?
सातशे पंचावन्न.
सातशे पंचावन्न. आणि एक्क्याऐंशी ते नव्वद किती येणार?
आठशे पंचावन्न.
आठशे पंचावन्न. आणि एक्क्याण्णव ते शंभर किती येणार?
नऊशे पंचावन्न.
किती सोपं आहे. म्हणजे एक ते दहा पंचावन्न आणि जशा जशा पद्धतीने आपण अकरा ते वीस म्हटलं तर एकशे पंचावन्न, एकवीस ते तीस म्हटलं तर दोनशे पंचावन्न, एकतीस ते चाळीस तीनशे पंचावन्न. लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. अकरा ते वीस म्हणजे एकशे पंचावन्न, एकवीस ते तीस म्हणजे दोनशे पंचावन्न, एकतीस ते चाळीस म्हटल्यानंतर तीनशे पंचावन्न.
दोनशे पंचावन्न. तीनशे पंचावन्न.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला शंभर शंभरने संख्या वाढत गेलेली तुम्हाला दिसून येत आहे. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, काय होतं मग परीक्षेमध्ये तुम्हाला एक ते पन्नास पर्यंतच्या अंकांची बेरीज किती असा प्रश्न विचारला जातो, किंवा एकावन्न ते शंभर यापर्यंतच्या अंकांची बेरीज किती आहे असं विचारलं जातं, किंवा अकरा ते पन्नास पर्यंतच्या अंकांची बेरीज किती. अशा पद्धतीने जर तुम्हाला ही ट्रिक जर माहीत असेल तर तुम्हाला कुठल्याही अंकापासून कुठल्याही अंकापर्यंत बेरीज करा असा प्रश्न जर विचारला तर अतिशय सोप्या पद्धतीने युक्तीने तुम्ही लगेच त्या ठिकाणी सोडवू शकता. आता जर तुम्हाला विचारलं एक ते पन्नास पर्यंतच्या अंकांची बेरीज किती आहे, किती आहे? एक ते पन्नास पर्यंतच्या अंकांची बेरीज. आता तुम्हाला माहिती आहे की एक ते दहा किती आहे? पंचावन्न. अकरा वीस किती आहे? एकशे पंचावन्न. एकवीस ते तीस किती आहे? दोनशे पंचावन्न. एकतीस ते चाळीस किती आहे? तीनशे पंचावन्न. आणि एक्केचाळीस ते पन्नास किती आहे? चारशे पंचावन्न. अशा पद्धतीने यांची बेरीज तुम्ही करून पटकन या ठिकाणी काढू शकता. आता बघा, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, वीस आणि पाच पंचवीस ला पाच, हातचे आले दोन.
पंचवीस.
पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, वीस आणि पाच पंचवीस आणि दोन सत्तावीस ला हातचे आले दोन.
पंचवीस. सत्तावीस. सात.
चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा आणि दोन किती? बाराशे पंच्याहत्तर. म्हणजे एक ते पन्नास पर्यंतच्या अंकांची बेरीज किती? बाराशे पंच्याहत्तर. तुम्ही एक दोन किती, दोन आणि तीन किती, तीन आणि चार किती एवढं करत बसायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्हाला जर प्रत्येक एक ते दहा, अकरा ते वीस अशी जर अंकांची बेरीज जर माहीत असेल तर तुम्ही पटकन अशा पद्धतीने काढू शकता. जशा पद्धतीने तुम्ही एक ते पन्नास काढलेली आहे तशीच तुम्ही अकरा ते पन्नास काढू शकता, एकवीस ते पन्नास काढू शकता, एकतीस ते पन्नास काढू शकता किंवा एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची बेरीज सुद्धा तुम्ही या पद्धतीने काढू शकता. समजलं सर्वांना? तर अशा पद्धतीने तुम्ही एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची बेरीज अतिशय सोप्या पद्धतीने युक्तीने ट्रिकने करू शकता आणि कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही तुमचं उत्तर मिळवू. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची बेरीज भाग दोन या ठिकाणी पाहत होतो. आपण एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची आपण या ठिकाणी बेरीज केलेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने युक्तीने एका ट्रिकने आपण लवकरात लवकर ही बेरीज कशी करायची आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. सर्वांना समजलेलं आहे? तर लवकर तुम्हाला सर्वांना एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची बेरीज करता येईल? चुकणार का? ओके, धन्यवाद.